बुलढाण्यात कोयता घेऊन भाईगिरीचे व्हिडिओ बनवणाऱ्या दोन तरुणांना महागात पडलंय. इंस्टाग्रामवर व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या विरोधात कारवाई करीत अटक केली आहे. पोलिसांनी माफीनाम्याचा व्हिडिओ काढून व्हायरल करण्याची शिक्षाही दिली आहे.
बुलढाणा शहरात सोशल मीडियावर भाईगिरी दाखवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन तरुणांना पोलिसांनी चांगलाच धडा शिकवलाय. अमित बेंडवाल आणि आदित्य उर्फ शक्ती संजय देशमुख या दोघांनी हातात कोयता घेऊन रील तयार केली. ही रील इंस्टाग्रामवर व्हायरल झाल्यानंतर शहर पोलिसांनी तातडीने कारवाई करत त्यांना अटक केली. त्यांच्याविरुद्ध आर्म ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी फक्त अटकच केली नाही, तर दोघांना माफी मागतानाचा व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड करून तो देखील समाज माध्यमांवर टाकला आहे. या व्हिडिओत दोघं तरुण समाजातील इतरांना आवाहन करत आहेत की अशा प्रकारचे रील बनवू नका. शहर पोलीस निरीक्षक रवी राठोड यांनी स्पष्ट इशारा दिला की अशा व्हिडिओद्वारे दहशत पसरवण्याचा प्रयत्न करणाऱ्यांवर कडक कारवाई होणार आहे.
काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामवर दोन युवकांनी हातात कोयता घेऊन टू व्हीलरवर गावातून फिरल्याचा रील व्हायरल केलेला होता. सदर इंस्टाग्रामवरील पोस्ट ही social media cell Buldhana police दलातर्फे डिटेक्ट करण्यात आली. ती प्राप्त झाल्यानंतर बुलढाणा शहराला आदेश मिळाले की यावर कारवाई करावी. त्यानंतर या मुलांचा शोध घेऊन आम्ही त्यांना तात्काळ अटक केली. त्यांच्याकडील कोयता जप्त केला. अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले. सदर मुलं हे अटकेत आहेत. बुलढाणा पोलीस दलातर्फे सर्व जनतेला, सर्व तरुण वर्गाला माझं हे आव्हान राहील की इंस्टाग्राम, फेसबुकवर भाईगिरी करण्याच्या नादामध्ये कुठलेही रील्स बनवून टाकू नका. पोलिसांचं सोशल मीडिया सेलचं त्यावर बारकाईने लक्ष आहे. जर असे रील्स आढळले तर त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, गुन्हे दाखल करून अटक करण्यात येईल. त्यामुळे तरुण वर्गाचं, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे तरुण वर्गाने ह्या अशा गोष्टी टाळाव्यात. भाईगिरीचे व्हिडिओ, प्रसिद्ध होण्यासाठीचे व्हिडिओ इंस्टाग्राम, फेसबुकवर टाकू नये.